नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं आपल्या आवडत्या चॅनलवरती. तर मित्रांनो, कल्याण आणि डोंबिवली या मनपामध्ये ज्यांनी ज्यांनी स्टाफ नर्स या पदासाठी अर्ज केला असेल तर त्यांच्यासाठी आपण सिरीज ऑलरेडी चालू केलेली आहे. जे काही त्यांना सर्वात जास्त असणारा भाग किंवा सर्वात जास्त मार्क्स वगैरे मिळवून देणारा भाग म्हणजे तांत्रिक भाग आहे. तर तांत्रिकचे जे काही IMP top लेवलचे प्रश्न आहेत ते आपण या ठिकाणी पाहत आहोत. जवळपास आजचा हा दुसरा भाग आहे, इथून कंटिन्यू भाग पडत जातील, सो काळजी नका करू. आणि जेवढे भाग अपलोड होत जातील तसे ते प्लेलिस्टमध्ये ॲड होत जातील. तर व्हिडिओ सुरू करण्या अगोदर नवीन असायला सबस्क्राईब करून घ्या. आणि अजून एक महत्त्वाची बाब, तर मुंबई, नवी मुंबईमध्ये जे काही प्रश्न वगैरे आलेत ना, ते खूप सारे प्रश्न आपल्या MCQच्या बॅचमधून आलेले आहेत, PDFमधून आलेले आहेत. सो ज्यांना कुणाला हवे असतील त्यांनी कॉन्टॅक्ट करून घ्या. ओव्हरऑल प्रत्येक परीक्षेत म्हणजेच त्या शिफ्टला जवळपास 10 ते 12 12 15 15 प्रश्न त्या ठिकाणी आलेले आहेत. हा माझा नंबर आहे, वेळ न गमावता आत्ता जॉईन करून घ्या आणि हे सगळे PDF घ्या आणि वाचा. ओके, पेड आहेत, फ्री नाही आहेत, हेही लक्षात ठेवा, बट IMP आहेत. तर पहिला प्रश्न काय म्हणतो की HIV बाधित मातेस व जन्मानंतर तिच्या नवजात बाळाला खालीलपैकी कोणतं औषध देतात? म्हणजे जी काही ज्या महिलेला HIV म्हणा, एड्स वगैरे होतो, तर त्या महिलेला जो काही पुत्र वगैरे प्राप्त होतो किंवा जे काही नवजात शिशु ती जन्माला घालते, तर त्याला जे आहे ते एक औषध दिलं जातं, झिडोव्युडिन नावाचं. या औषधामुळे त्याला याचं संक्रमण टाळतं, होत नाही. ओके, हे लक्षात ठेवा. त्याच्यासोबत हे सुद्धा वापरलं जातं, बट प्रामुख्यानं हे वापरतात, लक्षात ठेवा. परत अजून सांगायला गेलं तर एसायक्लोवी नावाचं जे काही आहे, तर हे जे आहे ते हर्पिस नावाचं जे काही रोग होतं ना, इन्फेक्शन टाईप असतं ते, ते सुद्धा HIVमुळंच होतं. तर त्याचं निदान करण्यासाठी हे औषध त्या ठिकाणी वापरलं जातं. सो हेही लक्षात ठेवा. परत अजून सांगायला गेलं तर हे तर इन्फान्सिन माहीत असेल तुम्हाला, डायरिया वगैरे त्याच्यामध्ये यूज करतात. आणि अशाच पद्धतीचे टॉप लेवलचे प्रश्न आहेत बरं. जवळपास नर्सिंग आणि नॉन नर्सिंगचे 5000 MCQ आहेत ॲज it is, त्यातले जे प्रश्न आहेत. ओके, या क्रमांकावर संपर्क करून द्या. परत काय दिले की खालीलपैकी कोणतं औषध हे उतारा म्हणून टीक 20 घेतल्यामुळे झालेल्या विषबाधेत होतं? तर पेनिसिलिनचा जो काही वापर आहे तो या विषबाधेमध्ये वापरला जातो. त्यासोबत सांगायला गेलं तर काम्प्रोज नावाचं जे आहे ते तुमच्या रक्तातलं जे काही मॅग्नेशियम असतं ना, ते त्या ठिकाणी कमी जर असेल किंवा त्याचं मेंटेन करण्यासाठी, रक्तातलं सांगतोय, मॅग्नेशियमचं प्रमाण ते बॅलन्स ठेवण्यासाठी हे टॅबलेट वगैरे वापरतात. परत पेरिनॉर्म जर सांगायला गेलं तर तुम्हाला एक पद्धतीचं अपचनची समस्या असेल, मळमळ वगैरे होत असेल तर याच्यासाठी वापरतात. परत पामच्या बाबतीत सांगायला गेलं तर तुमची पाठ वगैरे दुखत असेल, त्यानंतर जे काही तुमचे सांधे असतात, सांधे वगैरे दुखत असतील तर त्याच्या ठिकाणी हे वापरलं जातं किंवा त्यांना ही टॅबलेट दिली जाते. ओके, एक एक टॅबलेटचे खूप सारे उपयोग आहेत, बट प्रामुख्याने कोणकोणते आहेत हे थोडं लक्षात ठेवा. परत अजून डिस्फेजिया. डिस्फेजिया या शब्दाचा अर्थ काय आहे तर तुम्हाला जर गिळण्यास त्रास वगैरे होत असेल जेवण करताना वगैरे काहीही असू द्या, तर त्याला डिस्फेजिया हा शब्द आपण त्या ठिकाणी वापरतो. ओके, परत इंजेक्शन TTची मात्रा किती आहे तर जवळपास 0.5 ml जे आहे ते TTची इंजेक्शनची मात्रा आहे. आणि स्पेशली सांगायला गेलं तर धनुर्वात, ओके, धनुर्वात याच्यामध्ये किंवा या रोगासाठी याचा उपचार करण्यासाठी हे TT injection घेतलं जातं. समजा एखादी तुम्हाला लोखंडाची खोल जखम झाली तर 48 तासाच्या आत हे TTचं इंजेक्शन घेणं अनिवार्य आहे, त्याचं इन्फेक्शन टाळतं. ओके, लक्षात ठेवा. परत TTचं फुल फॉर्म वगैरे आलं तर टिटेनस टॉक्साईड या नावानं त्याचं फुल फॉर्म आहे. ओके, हे सगळं इन डिटेल काय सांगतोय, खूपदा परीक्षेला एक सोडून दुसरा प्रश्न आला तरीही तुमचं चुकू नये. ओके, परत कुष्ठरोगांच्या औषध उपचारामध्ये कोणतं देतात तर डेप्सॉन नावाचं देतात. याच्यासोबत अजून लक्षात ठेवा, हे रिम्फासिनवर सांगितलं आहे ना ते सुद्धा त्या ठिकाणी दिलं जातं. ओके, रिम्फासिन नावाचं. परत क्लोफाझिमाइन नावाचं सुद्धा दिलं जातं, क्लोफाझिमाइन. ओके, हे अशा पद्धतीचे हे जे काही तीन औषधं आहेत ते या कुष्ठरोगांच्या उपचारामध्ये वापरली जातात. हे सगळं लक्षात ठेवा. फ्लॉझिले डायरियामध्ये यूज करतात. ORS हे तुम्हाला अशक्तपणा वगैरे आला तर त्या ठिकाणी यूज केलं जातं. त्यासोबत राहिला प्रश्न जेलुसिल नावाचं, तर हे स्पेशली म्हणजे काय peptic ulcer. Okay, peptic ulcer याच्यामध्ये वापरतात अल्सर. हे थोडं लक्षात ठेवा, नोट डाऊन करून घ्या जे काही आतड्याचा कर्करोग वगैरे त्याच्यामध्ये. ओके, परत त्याच्यामध्ये परत जलन वगैरे होत असेल पोटामध्ये वगैरे तर त्याच्यासुद्धा उपचारामध्ये हे औषध त्या ठिकाणी वापरलं जातं. परत जर मुलाचं वजन त्याच्या अपेक्षित वजनाच्या 69% असेल तर तो मुलगा डॅश कुपोषण श्रेणीत येतो. तर सगळ्यांना माहीत असेल मुलाचं जे काही आदर्श वजन आपण म्हणतो, आदर्श ओके वजन जे आहे ते किती असतं, 2.5 kg. Okay, पूर्ण जे काही असतं ते बाळ पूर्ण ग्रो झालेलं. आता परत सांगायला गेलं तर या 2.5 किलोच्या प्रमाणात जे काही अपेक्षित वजन समजा, तर या वजनाच्या प्रमाणात समजा त्याचं 69%च वजन असेल तर तो कितव्या श्रेणीत जातो, तो द्वितीय श्रेणीमध्ये जातो. आता लक्षात ठेवा, सामान्य श्रेणी एक आहे कुपोषणाची. सामान्य श्रेणी म्हणजे काय, 90 ते जवळपास 100% याच्यामध्ये किंवा 99% या प्रमाणात जर असेल त्याचं वजन, म्हणजे अपेक्षित वजन त्या मुलाचं 1 किलो गृहीत धरा, त्याचं जर वजन असेल 900 ग्राम तर तो प्रथम श्रेणीत येतो. त्याचऐवजी त्याचं जर असेल 690 ग्राम तर तो काय द्वितीय श्रेणीमध्ये येतो. आणि प्रथम श्रेणी जर कॅल्क्युलेट करायची असेल तर प्रथम श्रेणी करतात 75%पासून ते 89%पर्यंत. तर लक्षात ठेवा, 750 ग्रामपासून ते 890 ग्रामपर्यंत जर त्याचं वजन असेल, अपेक्षित वजन 1 किलो असेल, बट त्याचं वजन हे ॲक्च्युअलमध्ये 75 ते किती 750 ते 890 ग्राम या दरम्यान असेल तर तो काय प्रथम श्रेणीमध्ये येतो. आता त्याच्यानंतर पाठोपाठ लागून असलेली जी काही आहे 60 ते 60 नाही 55 ते ऑलमोस्ट एक 75 74पर्यंत. ओके, हे थोडं लक्षात ठेवा. परत पुढं काय दिलं की मूत्रपिंडातील 3 छिद्रांना काय म्हणतात, तर त्यांना जे आहे ते हिलम या नावानं ओळखलं जातं. हे काही टेक्निकल असे आहेत, खूप डीपमध्ये विचारलेले आहेत तुमच्या ANM GNMचे, परत BSc नर्सिंगचे, असे कंबाईन करून काढलेले आहेत. इंग्रजीत आणि मराठीत दोन्ही भाषेत आहेत तांत्रिक, त्यामुळे एक वेळा परचेस करून घ्या, बऱ्यापैकी कवर होईल सगळा जो काही TCS pattern आहे त्या पद्धतीचे हे प्रश्न आहेत. वारंवार का सांगतोय, परीक्षेच्या समोर जर वाचायला बसलात तर कवर होणार नाही, आत्तापासून जॉईन करून जर घेतलात तर ते तुमचं बऱ्यापैकी कवर होऊन जाईल. ओके, तर हे जे आहे ते हिलम त्यांना म्हणतात. परत मूत्रपिंडामध्ये जे काही असतात रक्त फिल्टर करण्याचं काम असतं त्यांना म्हणतात नेफ्रॉन. परत एका मूत्रपिंडामध्ये 10 लाख नेफ्रॉन त्या ठिकाणी असतात. ओके, हे सगळं नोट डाऊन करून घ्या. परत एका दिवसामध्ये म्हणजे 24 तासामध्ये 140 ते 150 लिटर जे आहे ते रक्त त्या ठिकाणी फिल्टर केलं जातं. हे सगळे आहेत त्याचे. परत डॅश पुरुषातील कायमस्वरूपी कुटुंब नियोजनाची, तर व्हेस्टॉमी नावाची जी काही पद्धत आहे ती पुरुषांसाठी वापरली जाते. परत लॅप्रोस्कोपी, ट्युबोटॉमी आणि हे मिनिलप ऑपरेशन हे सगळं काय स्त्रीसाठी आहेत. ओके, परत हे ट्युबोटॉमी म्हणजे काय, फिलिपिन ट्यूब वगैरे ब्लॉक करतात. परत हे लॅप्रोस्कोपी, हे सगळं कॉन्सेप्ट काय करा एक वेळा शोधून घ्या. ओके, म्हणजे त्याच्यामध्ये जरी डीप प्रश्न आला तरी तुम्हाला सुटता कामा नाही परीक्षेमध्ये. परत भारतीय परिचर्या परिषद कधी संबंध झाला, तर हा झाला 1947मध्ये. आता DMER अंतर्गत जे काही आपल्या महाराष्ट्रामध्ये परिचर्या विद्यालय आहेत, 13 आहेत परिचर विद्यालय. ओके, हे सुद्धा थोडं लक्षात ठेवा. परत काय दिले की गर्भाशयाच्या मधल्या आवरणाला काय म्हणतात, तर जे गर्भाशयाचं मधलं आवरण असतं त्याला म्हणतात मायोमेट्रियम. ओके, परत एंडोमेट्रियम हे सर्वात आतलं असतं बरं, आतलं थर, आणि हे सर्वात बाहेरचा. ओके, हे थोडं लक्षात ठेवा, याच्यामध्ये बरंच आहे महत्त्वाचं वगैरे. परत काय दिले, हां, स्टेरॉइड हे औषध उपचार कोणत्या रोगामध्ये वापरतात, तर हे जे आहे ते स्पेशली करून कशामध्ये वापरतात, तर हे मालन्यूट्रिशनमध्ये वापरलं जातं. बाकी शेवटचा प्रश्न कमेंट करून द्या, अथवा हा प्रश्न थोडा कन्फ्युजन वाटत आहे, कमेंट करून द्या योग्य उत्तर. जर योग्य असेल तर योग्यच आहे म्हणून करा, मी पिन करून देईन. ओके, बाकी काही डाऊट असतील प्रश्नासंदर्भात कमेंट करून द्या. आणि ज्यांनी ज्यांनी जॉईन केलं आहे सिरीज वगैरे तर त्यांच्यासाठी नवीन जर नोट्स आलेत किंवा नाही एक वेळा विचारपूस करून घ्या. जर आले असतील तर मी सेंड करून देतो. बाकी भेटेन पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद सगळ्यांना.